नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 16 जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, लातूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई व उपनगरात, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात, संभाजीनगरच्या काही भागात, अहिल्यानगरच्या पूर्व भागात, तसेच बीड, जालना तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात, अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिम दक्षिण भागात, तसेच हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी थोड्या वेळ जोरदार सरी पडू शकतात. तसेच आज रात्री उशिरा अमरावती व पूर्व विदर्भातील जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोडा वेळ जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचाली चालू असून त्या अनुषंगाने वातावरणात सतत बदल होत असून दिलेल्या अंदाजात पण बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, मी 10 दिवसापूर्वी राज्यातून प्रथम एक अंदाज दिला होता व त्यामध्ये सांगितले होते, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पहिल्यांदाच भारताच्या पश्चिम किनारपट्टी भागात दिनांक 14 जुलैपासून मान्सून सक्रिय होत जाईल व त्यामुळे केरळ, कर्नाटक, कोकणात, दक्षिण मध्य महाराष्ट्रात ज्या पद्धतीने पाऊस पडत असतो त्याप्रमाणे तो पडत जाणार आहे असे सांगितले होते.
आज केरळ व कर्नाटक यांच्या पश्चिम किनारपट्टी भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर वरील दोन्ही राज्याच्या अंतर्गत भागात पण मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.